नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मोरया हेल्थकेअर संचलित टिटवाळा येथे निरामय हॉस्पिटल. मोरया हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेड संचलित निरामय हॉस्पिटल टिटवाळा गणपती मंदिरजवळ गुरवली रोड येथे बांधण्यात आले आहे. टिटवाळासह ग्रामीण भागात भव्य असे हे निरामय हॉस्पिटल जनतेच्या सेवेसाठी 24 तास सुरू करण्यात आले आहे. हॉस्पिटल उद्घाटनपूर्वी सत्यनारायण महापूजा ठेवण्यात आली होती. मोरया ग्रुपचे संचालक मनोज पवार व त्यांच्या पत्नी पूजेला बसल्या होत्या. पूजा संपल्यानंतर गणपती आरती घेण्यात आली व त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर सिद्धार्थ निकम यांनी सांगितले की, मोरया ग्रुपच्या वतीने टिटवाळा परिसरात निरामय हॉस्पिटल सुरू करण्यात आले आहे. हे हॉस्पिटल 24 तास सुरू राहणार असून डॉक्टर हेमंत मिश्रा, डॉक्टर संदीप पाटील, डॉक्टर पुष्पराज स्वामी यांच्यासह इतरही डॉक्टर उपलब्ध राहणार आहेत. तसेच ICU room, general ward, OPD, medicine, general surgery, plastic surgery, chemotherapy, हृदयतज्ज्ञ doctor तसेच रुग्णवाहिका सेवा उपलब्ध आहे. जर एखाद्या रुग्णाला घेऊन येण्यासाठी वाहतूक सेवा नसल्यास हॉस्पिटलमध्ये फोन केल्यास रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच गोरगरीब जनतेसाठी महात्मा फुले आरोग्य योजना ही सुरू आहे. सर्वसाधारण जनतेला हॉस्पिटलचा झाला फायदा. सुसज्ज हॉस्पिटल असून विविध आजारांवर डॉक्टर उपलब्ध आहेत. तसेच महत्त्वाचे म्हणजे कॅशलेस व्यवस्थाही आहे. म्हणजे सर्व सोयीसुविधा उपलब्ध असणारे सर्वसामान्य जनतेचे निरामय हॉस्पिटल आहे, असे सांगितले. यावेळी मोरया ग्रुपचे मनोज पवार, उद्योजक भावेश गुजरे, हर्षल पवार तसेच शुभेच्छा देण्यासाठी माजी नगरसेवक संतोष तरे, मयूर पाटील, समाजसेवक राजाभाऊ पातकर, राष्ट्रवादीचे टिटवाळा शहर अध्यक्ष मोरेश्वर तरे, संतोष दीक्षित, रवींद्र जाधव, राष्ट्रवादी पवार गटाचे तालुका अध्यक्ष बाळाराम कोर, अनंता देसले यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम तुमचं नमस्कार आणि welcome to our channel and your broadcast. Me doctor Siddharth Nikam. आम्ही निरामय हॉस्पिटल चालू करतो आहे. निरामय हॉस्पिटल हे मोरया ग्रुप संचालित माननीय श्री पवार साहेब, मनोज पवार दादा यांच्या थ्रू हे हॉस्पिटल याची संकल्पना आज संकल्पनात आलेली आहे. सर्वप्रथम आपण मॉड्युलर OT, टिटवाळ्यामध्ये सर्वप्रथम आपल्याकडे मॉड्युलर OT start होते आणि आपण त्याच्यामध्ये न्यूरोचे जे पेशंट असतात, जसं की ब्रेन सर्जरी, ठीक आहे, त्याला क्रॅनोटॉमी बोलतो, क्रॅनिओप्लास्टी बोलतो, अशा टाईपच्या ज्या अत्याधुनिक सर्जरी आहेत त्या आपल्या टिटवाळ्यामध्ये आम्ही पहिल्यांदाच घेऊन आलेलो आहे. युरोलॉजिस्ट येतात आपल्याकडे, तर जे काय आपले युरोचे प्रॉब्लेम असतील, युरो रिलेटेड सर्जरी असतील, त्या सगळ्या सर्जरीज इकडे होतील. त्याच्यासोबत आपण मॉड्युलर ICU ठेवलेले आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये आपण व्हेंटिलेटर्स ठेवलेले आहेत, मॉड्युलर व्हेंटिलेटर्स आहेत, मॉड्युलर ICU आहेत आणि अत्याधुनिक सर्व सुविधा आपण इथे देतो आहे करून. आपल्याकडे गरीब लोकांसाठी MGPJYची आणि प्रधानमंत्री योजना या अंतर्गत आपण पेशंट घेत आहोत. दुसरी गोष्ट, आपल्याला सर्व प्रकारचे क्लेम्स आपण इकडे करणार आहोत. कॅशलेस सुविधा सगळ्यात जास्त आपल्याकडे उपलब्ध आहेत करून. ज्या ज्या जितक्या सर्वात जास्त कंपन्या आपल्याला टायअप करता येतील कॅशलेससाठी, तितक्या सगळ्यात जास्तीत जास्त कंपन्या आपण टायअप केलेल्या आहेत. हे हॉस्पिटल गरिबांचं आणि सर्वसामान्यांचं हॉस्पिटल आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.